आंतरमहाविद्यालयीन सेंट्रल झोन कबड्डी स्पर्धेत बदनापूरचा संघ ठरला विजेता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर व मच्छिंद्र शिक्षण संस्थेचे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, अंबड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित सेंट्रल झोन कबड्डी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कन्नड येथील संघावर मात करत कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, बदनापूर या संघाने विजेतेपद पटकावले. विजेत्या संघाला चषक देऊन गौरवण्यात आले असून या समारोप समारंभास प्राचार्य doctor Milind Pandit, doctor Sandeep Jagtap, doctor Babbu Shaikh, doctor Bappasaheb Maske, doctor Bhujang Davkar, क्रीडा संचालक डॉक्टर प्रशांत तौर, उपप्राचार्य प्राध्यापक उबाळे, पर्यवेक्षक प्राध्यापक Pandurang Kale, staff secretary doctor Ram Ravnekar, doctor Digambar Bhutekar यांच्यासह विद्यार्थी, प्राध्यापक वृंद उपस्थित होते. तर यावेळी क्रीडा चाहते यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. 2 दिवस चाललेल्या या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन मच्छिंद्र शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते काल झालं होतं. तर आज अंतिम सामने हे 2 दिवस चालले. सदरची माहिती मच्छिंद्री महाविद्यालय, अंबड यांच्या वतीनं आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 6 वाजता महाविद्यालयाकडून सदरची माहिती देण्यात आली आहे.